नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सोळावा हप्ता लवकरच जमा होणार आहे. यापूर्वी पंधरावा हप्ता पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर असताना सोळा नोव्हेंबर रोजी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. आता सोळावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, पण त्यासाठी ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे. या योजनेत मोदी सरकार प्रत्येक वर्षी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचे तीन हप्ते जमा करते. एकूण सहा हजार रुपये मोदी सरकार बँक खात्यात जमा करते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण पंधरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. योजनेचा पंधरावा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा करण्यात आला होता. सोळा नोव्हेंबर रोजी झारखंड राज्याच्या दौऱ्यावर असताना पंतप्रधान मोदी यांनी हा हप्ता जमा केला. या योजनेअंतर्गत आठ कोटीहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हजार कोटी रुपये जमा करण्यात आले होते. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचा सोळावा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान हा हप्ता जमा होणार आहे. याची मात्र अजून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. शेतकरी मित्रांनो, मागचा रेकॉर्ड पाहता प्रत्येकी पाच महिन्याच्या अंतराने हा हप्ता जमा करण्यात आला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.